ए अर्चना, लाटणं छान आहे ना, पण हे छोटी छोटी भातुकली घेतली मी पूजासाठी.
पूजासाठी पूजाच्या लग्नाची शॉपिंग.
Good morning. पहाटचे पाच वाजलेले आहे. वार आहे बुधवार, सत्तावीस डिसेंबर. आज तुम्हाला बुधवारचा व्हिडिओ येतोय आणि सकाळी सकाळी छान अशी आपल्या व्हिडिओला सुरुवात तर झालेली आहे. इथे सोप्यावरती तुम्ही बघताय माझी बॅग पण मस्तपैकी भरून झालेली आहे. तर व्हिडिओ बघत राहा. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता मी सकाळी सकाळी तयार होऊन कुठेतरी निघाली आहे. सहा वाजले, पाचला उठली होती. तयारी करता करता एक तास तरी झाला. आंघोळ वगैरे झाली, मस्तपैकी फ्रेश वाटतंय. आज लवकर उठली. माझी बॅग पण इथे रेडी झाली आणि तुम्हाला माहितीच आहे कुठेतरी चालली आहे. पुढे समजेल कुठे जाणार काय जाणार. चला वेळ होतोय मला, मला जायचे माहेरी, कारण तिथेच सर्वजण बहीण पण येणार आहे, तर आम्ही तिथूनच निघू. चला मिस्टर मला सोडताय. पूजा, पूजाला सांगा येते मी. बाहेर खूप अंधार आहे.
अ
येऊ का?
झाली का सगळी तयारी?
हो झाली झाली.
व्यवस्थित घेतलं ना सगळं आठवणीने?
हो सगळं घेतलं.
हम्म?
चप्पल घालते का?
हम्म. झोप झाली का?
झाली झोप, बरं वाटतंय आता. रात्री ना रात्री डोकं दुखत होतं.
मजा कर आता, फिरून ये मस्त.
<laughs> मी दिसते का अंधारात?
हा दिसते दिसते, तू एवढी गोरी आहे.
चला तसं काही कॉल वगैरे कर मला.
हो हो, ठेवू का?
हा ठेव, Bye bye.
Bye bye. हो मळ्यात चाललंय का?
हा मळ्यात चालले. दर सागर.
नाही म्हणलंय म्हणून म्हणलो चटई ठेव खाली.
अर्चना आवरलं का? पटापट आवर.
वगैरे व्यवस्थित आहे का?
पूजाच्या पप्पांनी मला माहेरी सोडलं आणि ते शेतात निघून गेले, कारण सध्या शेतामध्ये कामं चालू आहे, तर त्यांना काही यायला जमलं नाही आमच्यासोबत. आणि आई इथे ना देवपूजा करते, कारण आता घराच्या बाहेर जायचं आहे प्रवासासाठी, तर देवपूजा सर्व काही आवरून घेतली. वडिलांची पण तयारी झालेली होती. अर्चनाने सर्वांसाठी मस्तपैकी चहा बनवला होता. आमच्या अंशू पण उठली सकाळी सकाळी.
हा आजीचा चहा दुसऱ्यांदा गरम करावा लागेल मग माहिती.
हाय कर हाय कर. हा आता आम्ही पण आहे ना अंशूला आहे ना तयार करते छान छान असं मस्तपैकी, है ना अंशू? हम्म आता निघतोय आम्ही.
आई मी तुम्हाला चहा घ्यायला लावलाय.
थंडी वाजते, थंडी ना, थंडी वाजते का ग?
ती पाहिले का किती
आजी बाप्पा करते हा. चला, हा बघा आमचा शिव आहे ना, सकाळी सकाळी उठल्या उठल्या त्याची रडारड सुरूच. बसली भाऊ आता आमच्या अंशू. सकाळचे साडेसहा वाजलेले होते आणि आमच्या प्रवासाला सुरुवात झालेली होती. पुढे सागर आणि दादा बसले, त्यांच्या पाठीमागे सौरभ, अरुणाका आणि आई बसली आहे आणि अर्चना, मी, आम्ही दोन्ही मुलांना घेऊन मागे बसलोय. शिवची सकाळी सकाळी झोप मोडली ना, त्यामुळे तो रडत होता, तर त्याला मी जवळ घेतला आणि पुन्हा झोपवलं. चला तर आता आपल्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. आम्ही कुठे जाणार, काय काय बघणार, तर आमच्यासोबत तुम्ही पण व्हिडिओचा एन्जॉय घ्या.
गुड मॉर्निंग म्हण.
झोप झाली आता आमची, आता सकाळ झाली है ना. हम्म, उजेड पडला आता बाहेर. शिवची पण झोप झाली. तू काय नमस्कार का कर ना, आज काहीच नाही.
आज काहीच नाही. गोऱ्यावर.
आता तुम्हाला वाटेल ताई कुठे चालली फिरायला, तर तुम्हाला याआधी पण मी सांगितलं होतं की आम्हाला सर्वांना कुठेतरी फिरायला जायचं आहे, त्याची प्लॅनिंग चालू होती आणि आईला देवदर्शन करायची होती. तर आम्ही सर्वजण आता देवदर्शनासाठीच आलेलो आहे बाहेर आणि इथे सर्वात आधी कोल्हारच्या देवीच्या मंदिरामध्ये आलेलो आहे, कोल्हारची भगवती देवी आई. तर चला, मार्गशीर्ष महिना आहे आणि खूप छान असं भव्य मंदिर आहे इथे. झालं का दर्शन? अंशू जय बाप्पा केला?
दर्शन झालं आमचं. हळूहळू हळूहळू.
ते पाय. अंशू, चल बाप्पाच्या दर्शन करायला बेटा.
अंशू इकडे.
लई दोन झालंय वाटतं
हे नको जाऊ मध्ये.
लावलं का? हम्म.
आता आम्ही कोल्हारला आलोय, कोल्हारची भगवती माता, भगवती देवी, आणि दर्शन झालंय. अंशूला आहे ना सिंह खूप आवडलाय. <laughs> अंशू बसली सिंहावर, असे हात फिरवते असा. अर्चना सागर फोटो काढताय. मस्त मंदिर आहे, खूप छान आहे, खूप भव्य असं मोठं मंदिर आहे इथं. बाहेर आहे ना खूप मोठा दीपस्तंभ आहे दगडी. चला,
एवढी थंडी वाजली त्याला.
शिवला खूप थंडी वाजली. थंडी वाजली का? चाल चाल. ही पाय आमची अंशू, तिला थंडी सुद्धा वाजत नाही. चल जायचं आपल्याला.
अगं चाल ना, आजी बोलवती.
कोल्हारच्या देवी आईचं दर्शन झालं आणि आता आम्ही पुढच्या प्रवासासाठी गाडीमध्ये बसलोय. यावेळेस मागच्या सीटवरती ना दादा आणि आई बसले शिवला अंशूला घेऊन, आणि मागे गाडीचा सीट असतं ना तर त्याचा आहे ना बेड पण तयार करता येतो. बेड केल्यामुळे ना मुलांना पण झोपायला सोयीस्कर होतं आणि आईला आणि दादांना पण छानपैकी मोकळं ढाकळं बसता येतं. तिथं पाय धुवा म्हणतोय. आता आम्ही शनी शिंगणापूरला आलोय. सकाळचे साडेआठ वाजले आणि चाललोय आता दर्शनाला. चला, गाडी पार्किंगला लावली आणि आता आम्ही सर्वजण चाललोय शनी महाराजांच्या दर्शनाला. तर जाता जाता बरेच शॉप होती, पूजेच्या वस्तू घ्यायच्या होत्या आम्हाला. आणि शनी शिंगणापूरला आहे ना पूर्वी घरांना शॉपला अजिबात दरवाजे नव्हते. तर आम्हाला आहे ना या ठिकाणी शॉपमध्ये ना ह्या ज्या वस्तू तुम्हाला दिसताय ना या आपल्या घराला लावतात, नजर बाधा होत नाही किंवा कोणाची वाईट नजर आपल्या घरावरती पडली तरी ती लागत नाही, त्यासाठी या वस्तू इथे विकण्यासाठी होत्या. पण आम्हाला आहे ना पूजेचं साहित्य घ्यायचं होतं, नारळ, तेल, तेलाची बाटली, रुईची माळ, शनी महाराजांना हे सर्व काही लागतं. आणि त्यामध्ये काळी बाहुली पण होती, ती बाहुली आपण घराला पण लावू शकतो. म्हणजे इथे आई बोलली की शनी शिंगणापूरला आल्यानंतर आहे ना एखादी काळी वस्तू आपण आपल्या घरी न्यावी, तर आम्ही ती काळी बाहुली घेतली. आणि मंदिर बघा तुम्ही, जेव्हा मी आली होती ना पंधरा वीस वर्ष झाले असेल मला, तेव्हा मी आली होती शनी शिंगणापूरला. हे पाणी गरम आहे है ना. <laughs> बऱ्याच वर्षांनी मी इथे शनी महाराजांच्या दर्शनासाठी आलेली होती. ज्यावेळेस मी आली ना त्यावेळेस हे बांधकाम काहीच नव्हतं, सगळीकडे असा मोकळा परिसर होता. आणि त्यानंतर इथं आल्यानंतर बघितलं तर सर्व काही बदललेलं होतं आणि रुईची माळ इथेच ठेवली जात होती, तर मी पण इथेच ठेवली. आणि त्यानंतर आता चला आपण जाऊ पुढे, शनी महाराजांची तुम्हाला मूर्ती दाखवते. तर इथं बघू शकता तुम्ही, तर शनी महाराजांना फक्त तिथं तेल वाहिलं जातं. तर तेल वाहण्यासाठी पण इथे ना असं मशीन वगैरे केलेलं आहे, म्हणजे आपण त्यामध्ये तेल टाकायचं तर ते ते सर्व तेल आहे ना एका पाईपाद्वारे देवाच्या अंगावरती पडत असतं. अशी सोय केलेली त्यांनी, म्हणजे आपला हात पण लागत नाही देवांना. ज्यांचा अभिषेक असतो त्यांची पावती वगैरे फाडली जाते, तेच लोक तिथे जाऊन तेल टाकू शकतात त्यांच्या हाताने. असं काही आहे इथे. खूप छान असं मस्त शनी महाराजांच्या मंदिरासमोर पण एक मंदिर आहे मारुतीचं, कारण ज्यांना शनी असतो साडेसाती असते ना, त्यांनी मारुतीची सेवा भक्ती पूजा केल्याने आपली साडेसाती कमी होते. शनी महाराजांचा आपल्यावरती चांगला आशीर्वाद असतो असं म्हणतात. तर चला आता या ठिकाणी तुम्हाला सर्व काही मंदिराचा परिसर तर मी दाखवला. तर कसं वाटलं तुम्हाला, आवडलं तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. या ठिकाणी ना खोबऱ्याचा प्रसाद मिळतो आणि हा खोबऱ्याचा प्रसाद खूप भारी लागतो. तुम्हाला सर्वांना वाटलं असेल की ताई एकट्याच आल्या आहे, पूजा राहुल पूजाचे पप्पा कोणीच दिसत नाहीये. तर पूजाला तर सुट्टीच नाही, तिला काही येता येत नव्हतं. राहुलला पण सुट्टी नव्हती, त्याचंही घरी काम चालू आहे आणि मिस्टरांचं मळ्यात काम चालू आहे, कारण सध्या कांद्याचं रोप लावायला आलेलं आहे, तर मजूर सांगितलेले आहे, तर मिस्टरांना रोज सकाळी मळ्यात जावं लागतं. आणि खरं तर माझं पण हा नाहीच चालू होतं, पण पूजाने मला खूप फोर्स केला की नाही मम्मी मी आहे घरी, तू जाऊन ये, मी बघून घेईल, तू काही टेन्शन घेऊ नको, म्हणून मी इकडे आली. आणि इथे एका शॉपमध्ये ना खूप छान छान वस्तू होत्या. तर मोठ्या बहिणीला आहे ना पर्स घ्यायची होती, अशी पर्स वापरलेली मी, छान आहे. ए हे काय उदबत्ती लावायचंय.
हा
या शॉपमध्ये ना सर्व काही अशा लाकडी वस्तू तयार केलेल्या होत्या, लाकडापासून खूप मस्त मस्त होत्या, पण भाव पण तेवढेच होते, रेट खूप जास्त होते इथे.
कोणची पाहिजे?
ए अंशू वाजव,
तसं नाही, तसं नाही, असं जर
अंशू
ते नाही का, ए ताई पूजाच्या लग्नाला घेऊन टाका ना हे.
येत आहे
काय
असं
ते नाही का भांडे असतात, छान वाटत.
तसंच वाजवायचं, तसं नाही वाजवायचं पिल्ले, असं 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 करायचं.
लग्नाची तयारी होईल ना आपली.
ए अर्चना लाटणं छान आहे ना, पण हे छोटी छोटी भातुकली घेतली मी पूजासाठी.
पूजासाठी पूजाच्या लग्नाची शॉपिंग.
छान आहे का अर्चना हे?
काय ग, काय ग, हो छान आहे. हा घ्यायचंय पुढे पुढे आपल्याला.
डमरू
डमरू काढा घ्यायचं.
डमरू पण छान लागतं घरात. कितीला आहे डमरू? शनी शिंगणापूरचं दर्शन झालं, थोडीफार शॉपिंग केली आम्ही तिथे आणि आता आम्ही पुढे चाललो आहोत मढीला. मढीला कोणतं देवस्थान आहे, तिथे काय काय आहे आणि हे सर्व बघण्यासाठी पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करा, तोही तुम्हाला लवकरच येईल. आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुढच्या व्लॉगमध्ये आपण लवकरच भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.